नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थांची कृपा नेहमी तुमच्यावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर ताईंनो, आपण आज वटपौर्णिमा ही दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे ते बघणार आहोत. त्याच्यानंतर वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय, साडींचे कोणते शुभ रंग आहेत, त्याच्यानंतर आपल्या सौभाग्यासाठी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना कशी करावी, त्याच्यानंतर उपवास हा वटपौर्णिमेच्या दिवशी कसा करावा, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ताईंनो, पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्याच्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करत असतात. वटसावित्री हा सण साजरा करण्यामागे एक कारण आहे. तर सावित्रीने आपला पती सत्यवानांचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्याच्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. या दिवशी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवावे तर तोच पती त्यांना सात जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपासुद्धा करतात. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे? तर वटपौर्णिमा तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. वटपौर्णिमा तिथी ही सुरू होणार आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी संपणार आहे अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. तर वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणार आहेत. तर पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ हा खूप शुभ आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी स्त्री सुवासिनी ज्या काही स्त्रिया आहेत त्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपली नित्याची देवपूजा करून घ्यायची आणि या दिवशी व्रतसुद्धा करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना वडाच्या पूजेची तयारी करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या वडाच्या झाडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे साहित्य, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचं साहित्य घ्या. वडा वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करा. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिलांनी घालावा. त्याच्यानंतर हात भरून बांगड्या घालाव्यात, कपाळावरती टिकली लावावी, भांगेमध्ये कुंकू भरावं, मंगळसूत्र घालावं, पायामध्ये जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करावी.
तर ताईंनो, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर आता आपण हे बघूया की वटपौर्णिमेच्या दिवशी असे कोणते शुभ शुभ रंग आहेत साडींचे जे की तुम्हाला घालायचे आहेत आणि जे तुम्हाला घालायचे नाहीत ते सुद्धा. तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी शुभ रंग असलेली साडी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. या दिवशी हिरवा चुडा, लाल, गुलाबी आणि पिवळा रंग शुभ मानलं जातात. पांढरा, काळा आणि निळा रंग हा त्या दिवशी वर्ज्य करायचा आहे. हिरवा रंग हिरवा रंग हा रंग समृद्धी आणि नवतेचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालू शकता. लाल रंग हा रंग प्रेम आणि उत्साहाचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही लाल रंगाची सुद्धा साडी घालू शकता. गुलाबी रंग गुलाबी रंग हा शांतता आणि आनंदाचं प्रतीक आहे. पिवळा रंग हा रंग तर अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. पांढरा रंग हा रंग दुःख आणि नैराश्य दर्शवतो आणि काळा रंग हा तर अजिबात घालायचा नाही. आणि त्याच्यानंतर निळा रंग, तो सुद्धा निळा रंग घालायचा नाही. तर या दिवशी तुम्ही हिरवा रंग, लाल रंग, गुलाबी, पिवळा, नारंगी ह्या रंगाच्या साड्या घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही काळा, निळा, पांढरा ह्या रंगाच्या साड्या त्या दिवशी चुकूनसुद्धा घालायच्या नाहीत. तर हे शुभ रंग आहेत हिरवा, लाल, गुलाबी, पिवळा हे शुभ रंग आहेत. या या रंगाच्या साड्या तुम्ही त्या दिवशी घालू शकता. तर ताईंनो, तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करायचा आहे. काही जण निर्जला उपवास करतात तर काही जण वडाची वडाच्या झाडाची पूजा करून उपवास सोडतात. तर त्या दिवशी उपवास करताना तुम्ही फळं, दूध, दही हे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तर ताईंनो, या दिवशी तुम्हाला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कशी प्रार्थना करायची आहे? तर सवित्र सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्ष हा वटवृक्षाचे आयुष्य हे जास्त आहे. पारंब्याची त्याचा विस्तारही खूप जास्त आहे. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन मा पाहि दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहि सहितस्य ते अवियोगे तथास्माक भूयात जन्मनी जन्मनी वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रिता अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.